मागील एक ते दीड वर्षापासून आम्ही जे जे विविध योजना शासनाकडे काम करतोय, पी डब्ल्यू डी आहे, जिल्हा परिषद आहे, जलजीवन मिशन आहे, प्रत्येक कामाचे आत्तापर्यंत जे जे लोकांनी काम केले त्याचे फक्त दहा टक्के आत्तापर्यंत वर्षभरात काम केले, दहा टक्के निधी फक्त उपलब्ध झाला आहे. आता सगळ्याकडं काय घरचा पैसा नाही, कोणी बँकेतनं सी सी घेतलेली आहे, कोणाचे मशिनरीचे हप्ते आहेत, लेबरचे पैसे आहेत, कोणी मटेरियल उधार घेतलेले आहे. आता ते सगळे लोक तकाला तगादा लावत आहेत की आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या. आता शासनानं एका वर्षात पूर्ण जे केलेले काम त्याचे दहा टक्के पैसे दिले, दहा टक्क्यामध्ये आम्ही कोणाकोणाला देणार? आता अशी परिस्थिती आहे की मंथ एंड आला तर बँकेचं इंटरेस्ट ते भरायलासुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत. गाड्याचे ई एम आयचे हप्ते बाउन्स व्हायलेत, आमचे सिव्हिल खराब व्हायलेत. आता ह्या मानसिक तणावामुळे ही कालची घटना झालेली आहे. जी घटना न तर आतापर्यंत आम्ही जवळजवळ तीस वर्षापासून काम करतो, अशी घटना कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये झालेली नाही. ही घटना पहिल्यांदा झालेली आहे आणि ही फार म्हणजे जीवाला म्हणजे आता काय त्याला शब्द नाही माझ्याकडं. कंत्राटदारावर अशी वेळ यावं म्हणजे हे फा महाराष्ट्र शासनाला शोभलं पाहिजे की बाई की पैसे नसताना एवढे कामं काढले आणि कामं काढले तर काही त्यांच्याकडून हालचाल नाही. आम्ही निवेदन देऊ देऊ परेशान आहोत. सगळ्याला भेट घेतली पण कोणीच काही त्याचं आम्हाला हे देत नाही आहे प्रतिसाद.
आता जिल्हाभरातले
आपल्या हिंगोली जिल्ह्याची बा जवळजवळ सा सार्वजनिक बांधकाम विभाग माझ्या हिशोबानं जवळ कमीत कमी सातशे कोटी आहेत. जलजीवनचे शंभर कोटी, जिल्हा परिषद जिल्हा
शंभर कोटी, इतर विभागाचे तीनशे ते चारशे.
तीनशे असे फक्त हिंगोली जिल्हा जो की महाराष्ट्रात सगळ्यात छोटा जिल्हा आहे.
तर तुमची असोसिएशन
तुमची परेशानी अशी काम बंद करून बसल्यानं काय चालणार आहे? तीस तारीख समोर आली की बँकेचे इंटरेस्टसाठी आमच्या खात्यात पैसे नाहीत, गाड्याचे ई एम आय भरायला पैसे नाहीत, माणसाला आम्ही किती दिवस बसून पगार देणार? आणि आता त्यांना आता बरं स्टाफ बी कमी नाही, तेवढा स्टाफला बसून किती दिवस पगार देणार परत? त्या गाड्याचे इन्शुरन्स, आर टी ओचे हप्ते, पण तुमच्या आर टी ओ म्हणजे हप्ते म्हणजे टॅक्स आर टी ओचा.
काय कशामुळं?